उशिरा संध्याकाळी, कारण आम्ही लग्नाला येणार आहे ना म्हणून.
वेगवेगळ्या डॉक्टरांचे विचारावं ना, सेकंड ओपिनियन, थर्ड ओपिनियन.
ए बाबा, तो पाय वर धरला, लय कळ लागली. माझी हाऊस कापली काकी.
थांबा, दोन मिनिट, थोडंसं करा. थोडं केलं आता, थोडंसं करा.
काका बोला, काका पैसे
शाळेत माहिती आहे ना?
नहीं, घूमने को जाता है लोकल का है ना.
अजून दिलं सगळं. अजून
इथं लय कळ लागली मला.
सरळ करा. मला धरू दे. तुम्ही तुम्ही काय सोडायचं. उचला, उचला, उचला.
पाय उचलून पहा.
फिरा बरं.
केरला का आदमी सब है. नहीं, वो उनका दिख रहा है ना आपको?
नमस्कार, सह्याद्री आरोग्य वर्धनम इथं उगले आजी आमच्याकडे सिन्नरहून आल्या होत्या, भार्गव पिंपरीहून. तर आले तेव्हा हे एक दोन तीन लोक त्यांना उचलून घेऊन आले होते. त्यांना बसता येत नव्हतं, झोपताना सुद्धा त्यांना कळा यायच्या, बरोबर का आजी?
हा.
आता आपली ट्रीटमेंट झाली आहे, ठीक आहे ना?
हा.
तर अं, तुम्हाला बरं वाटतंय?
हा, बरोबर.
आता उभं राहायला जमलंय तुम्हाला?
हा.
बसता येत नव्हतं, तुम्ही बसत बसताय आता?
बसले.
ठीक आहे ना?
हा.
थोडा तोल जातोय त्यांना, विकनेस खूप आहे त्यांच्या बॉडीमध्ये, कारण वय पण त्यांचं खूप आहे. पण आता इथं त्या ट्रीटमेंट नंतर उभ्या तर राहिल्या नक्की?
हा.
ठीक आहे ना?
आणि मग मी अजून त्यांना मी सांगितलं की आपल्याला काही सेटिंग्स आपल्याला आणखी घ्यावं लागतील. बॉडीमध्ये जो विकनेस आहे तो विकनेस आपण काही ट्रीटमेंट देऊन तो कमी करणार आहोत आणि अंगामध्ये ताकद जेव्हा येईल तेव्हा त्या धावायला पळायला लागतील ही खात्री नक्कीच आहे. तर भाऊ, तो आजीला आपण इथं आणलं होतं तेव्हा काय स्थिती होती आणि आता ट्रीटमेंट नंतर काय स्थिती तुम्हाला जाणवतीये?
आजीला ज्यावेळेस आणलं त्यावेळेस उभं तर राहताच येत नव्हतं आणि आता आणि बसता पण येत नव्हतं आणि घरी पण दोन दिवस झोपून होती.
बसता येत ना.
मी कुठल्याही डॉक्टरकडे न नेता डायरेक्टली इथं बोरखिंडला घेऊन आलो, कारण की या अगोदर मला एक यांचा अनुभव आलेला होता.
हॅलो,
त्या अनुभवाच्या प्रत्ययातून म्हटलं नाही आजीला आपण इथं जाऊन आपल्याला नक्कीच फरक जाणवेल.
हा
तर त्याच विश्वासावरती मी डॉक्टरांकडे घेऊन आलो आणि डॉक्टरांनी त्या पद्धतीने एक ट्रीटमेंट केली आणि येत्या दोन एक महिन्यामध्ये ते माझा माझा परिपूर्णपणे विश्वास आहे का ते आजीला एकदम व्यवस्थित करतील, हा माझा स्वतःचा विश्वास आहे.
हा, मी बोरखिंडला येईल ना. बोरखिंडला येईल, बोरखिंड फरक जाणवला का नाही तुम्हाला?
शंभर टक्के शंभर.
पूर्ण ट्रीटमेंट दोन ते तीन महिन्याची असणार आहे, कारण वय आणि याचा विचार करता थोडंसं लॉंग ट्रीटमेंट आम्ही ठेवणार आहोत, पण नक्की चालतील हा विश्वास.
हो.
नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. जाऊन या, जाऊन या,
आता खा प्यायला सगळं घालतीच कडा घेऊन. तब्येतीचं काहीच नाही, आता तब्येत एवढीच पाहिजे बा.
जाऊन या परत एकदा सुनबाई का एकदा ह्याच रस्त्यानं परत या मागे.
नात आहे नात माझी, बाई नाही, लय भारी सुने बाई,
हा तीच नाच सुन. या इकडं मागे या, मागे या. कसं वाटलं सांगा.
एकदम भारी.
हा
पुढच्या ह्याच्यात मी चालायच लागेल परत
इकडून या परत मागे फिरून
आता चालतंय आई.
येते.
हळू नका, हळू नका, हळू नका.
थोडस झोप अजून
एकदम ताट झाले मी, एकदम ताट झाले.
हम्म एकदम ताट झालं.
हा
हा, पहिल्या वेळेस आले त्यावेळेस स्थिती काय होती आणि आता काय स्थिती आहे सांगा.
हा नाही, आता बारा आणे सिट्टी झाली चांगली, चार आणेच राहिले.
पहिल्या वेळेस चालता यायचं तुम्हाला,
हा नाही, पहिलं चालतच नव्हते येत मला,
मग कसे आले होते तुम्ही?
मला समजच नाही कसं आणलं पोराने मला.
त्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये आणलं होतं, अशी स्थिती होती.
हा मी अशी ती बस मी चार दिवस असं कोमातच होते समजायची.
किती दिवस? चार दिवस कोमात होत्या त्या, अशी स्थिती होती मागच्या वेळेस.
हा हा
आता दुसरी सेटिंग आज त्यांना केली, आजी आज चालताय डायरेक्ट.
हा
तुम्ही काय सांगू शकाल?
जेव्हा आजींना आणलं तेव्हा आम्ही झोपून आणलं होतं, पण ह्या वेळेस ज्या आल्या ना तर त्या बसून आल्या पूर्ण इथून तिथून सिन्नर बारागाव पिंपरी ते बोरखिंड. आणि आता हो, आज त्या बसून आल्या.
झोपून आल्या होत्या आणि आणि त्यांना इथं बसवत सुद्धा नव्हतं आपल्या टेबलवरती, बरोबर?
नाही
आज आजी स्वतःच्या पायाने चालताय, बरोबर?
हा हा हा
चालतंय.
आता त्यांची काठी आपण साईडला
त्या येताना येताना काठी घेऊन आल्या होत्या.
आता येता येताना आजी काठी घेऊन आल्या, ही काठी आहे त्यांची सोबत बघा.
कालच घेतली ती. हा
आणि आता बिगर काठीचा चालताय, एकदा परत चालून दाखवा. तिकडे जायचं, तिकडे मागं
आम्हाला कांदे लावायला जायचंय.
हा भाऊ, कांद्याला वांग्याला तोटली असं.
<laughs> इकडं इकडे इकडे समोर.
चार पोते शेंगा खोडले, चार पोते शेंगा फोडले तर आठ दहा दिवसात.
बिगर काठीची आजी ना आता जमते चालायला, बरोबर ना?
हा
तर काय वाटतं आता खरं सांगा, काय हे व्हिडिओ बघणारला काय सांगाल?
नाही नाही, लय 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 भाऊ, लय गोड.
<laughs>
असे असे भाऊ हा.
हा आनंद असतो पेशंटच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आणि त्यांना जे समाधान असतं ना, ते हे असतं आणि निस्सीम प्रेम असतं डॉक्टरवरती.
हा.
ठीक आहे.
मी ते डॉक्टरला दररोज हसवायची दवाखान्यात सुद्धा.
बसा.